नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
खरीप हंगाम 2024 मध्ये जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे आणि याच साठीचा 25 फेब्रुवारी 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झाले मदत वितरण करण्यासाठी जवळपास 29 कोटी 25 लक्ष 61 हजार रुपयांचा निधी वितरणासाठी शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दलचा सविस्तर शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. अद्याप देखील अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि काही शेतकऱ्यांना अद्याप देखील प्रतीक्षेत असलेल्या अशा जवळपास 21 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा निधी वितरित करण्यात आलेला नाही. आणि कृषी विभागाच्या माध्यमातून तसेच विभागीय आयुक्ताकडून वेळोवेळी अशा पद्धतीचा प्रस्ताव पाठवण्यात आला. त्या आयुक्त नाशिक यामधील जळगाव जिल्हा हा पहिला जिल्हा आहे. जळगाव जिल्ह्यातील 143 शेतकऱ्यांसाठी 13,01,000 एकूणच. विभागीय आयुक्त पुणे यामध्ये पुणे विभागातील 662 शेतकऱ्यांसाठी 32 लाख रुपये. पुणे यामध्ये ऑगस्ट कालावधीमध्ये पुणे व सातारा दोन जिल्हे आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातील 103 शेतकऱ्यांसाठी 4,85,000, सातारा जिल्ह्यातील 550 शेतकऱ्यांसाठी 20,08,000, सांगली जिल्ह्यातील 17 शेतकऱ्यांसाठी 65,000, सांगली जिल्ह्यातील ऑगस्टमधील शेतकऱ्यांसाठी 3 शेतकऱ्यांसाठी 17,000, कोल्हापूर जिल्ह्यातील 26 शेतकऱ्यांसाठी 1,30,000, सातारा जिल्ह्यातील जवळपास 9 शेतकऱ्यांसाठी 27,000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. याचमध्ये विभागीय आयुक्त नागपूर यांच्याकडून एक प्रस्ताव पाठवण्यात आला. त्यामध्ये पहिल्या जिल्ह्यामध्ये गडचिरोली, गडचिरोली जिल्ह्यातील 385 शेतकऱ्यांसाठी 11,55,000. त्याचनंतर वर्धा जिल्ह्यातील 1404 शेतकऱ्यांसाठी 1,79,14,000 रुपयांचा निधी. त्याचनंतर चंद्रपूर जिल्ह्यातील 5309 शेतकऱ्यांसाठी 7,48,89,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये नागपूर, नागपूर जिल्ह्यातील 875 शेतकऱ्यांसाठी 1,42,74,000 रुपयांचा निधी. शेवटचा जिल्हा म्हणजे चंद्रपूर. चंद्रपूरमध्ये 76 शेतकऱ्यांसाठी जवळपास 16,44,000 रुपयांचा निधी. त्याचनंतर विभागीय आयुक्त अमरावती यामधील पहिला जिल्हा म्हणजे अमरावती. अमरावती विभागातील पहिला जिल्हा 396 शेतकऱ्यांसाठी 35,83,000 रुपये अमरावतीसाठी. अकोला जिल्ह्यातील 18 शेतकऱ्यांसाठी 50,000 रुपये. यवतमाळ जिल्ह्यातील 865 शेतकऱ्यांसाठी 58,42,000 रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील 3276 शेतकऱ्यांसाठी 3,36,71,000 रुपये. वाशिम जिल्ह्यातील 286 शेतकऱ्यांसाठी 2,87,000 रुपये. एकूणच अमरावती विभागातील 4841 शेतकऱ्यांसाठी 4,34,33,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आले. त्याचनंतर विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, संभाजीनगर या विभागातील जवळपास बऱ्याच साऱ्या जिल्ह्यांचा समावेश आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजे परभणी. परभणी जिल्ह्यातील ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमधील एक प्रस्ताव पाठवण्यात आला होता. विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे 1607 शेतकऱ्यांसाठी 3,67,23,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आला. त्याचनंतर लातूर जिल्ह्यातील 3 शेतकऱ्यांसाठी 14,000 रुपयांचा निधी वितरित करण्यात आलेला आहे. त्याचनंतर हिंगोली जिल्ह्यातील 5114 शेतकऱ्यांसाठी 6,64,91,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आला. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यांचा समावेश होतो. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास 51 शेतकऱ्यांसाठी 2,65,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर शेवटचा जिल्हा म्हणजेच नांदेड. नांदेड जिल्ह्यातील सप्टेंबर 2024 मध्ये एक महत्त्वपूर्ण प्रस्ताव पाठवण्यात आला. त्यामध्ये 1887 शेतकऱ्यांसाठी जवळपास 2,85,00,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याचनंतर एकंदरीत छत्रपती संभाजीनगर या विभागातील जवळपास 8662 शेतकऱ्यांसाठी 13,20,19,000 रुपयांचा निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आला होता. अशा पद्धतीचा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच व्हिडिओची अपडेट वेळोवेळी व सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.